दर्शन घेतलं आम्ही.
जागा मालक कोण आहे इथं? तुम्ही आहात का?
हो.
नेमकी काय घटना घडली आणि कधी हे सगळं सापडलं या ठिकाणी पिंड?
काल सकाळी 10 वाजताच्या दरम्यान आपल्या प्लॉटमध्ये फाउंडेशनसाठी खड्डे घ्यायचे चालू होतं नियोजन. तर ठरवलं की आपण असं अशा ठिकाणी खड्डे घेऊयात. तर सकाळी 10, 10:15च्या दरम्यान JCB चालू असताना एक जवळपास 5, 5.25 फुटाच्या अंतरावर म्हणजे एक डीप खाली असताना एक खडकाळ भाग लागला. मी म्हटलं त्यांना हळूच वरती घ्या बाबा, नक्की काय आहे ते. ते उचललं असताना त्याच्यामधलं बरोबर, बरोबर, बरोबर.
म्हणजे असं दगडासारखं काहीतरी लागलं तुम्हाला सुरुवातीला.
मी म्हटलं सावकाश घ्या ते जरा, नाही का, त्याला आकार वगैरे दिसत होता त्या कारणामुळे.
त्यानंतर? हं, हं. हं.
त्यांनी हळूच उचललं ते आणि साईडला काढून ठेवलं. तेव्हा निदर्शनात आलं आपल्या की हे शिवलिंग आहे.
हं.
त्याच्यानंतर त्याच्यावरच्या ज्या रेखीव काम वगैरे करता पुरातन वाटलं ते बरंच, तेव्हा ते आपण काढून साईडला ठेवलं आणि नंतर त्याचे नियोजनबद्ध आपण हे केलं.
हं. हं. मग कुठल्या शासकीय अधिकाऱ्यांना किंवा पुरातत्व विभागाला आपण याबाबत काही माहिती दिली आहे का?
अजून तरी सध्या तरी नाही आहे. माझं आता इथेच गडबड चालू असताना म्हटलं ते कंप्लीट करून घ्यावं पहिले.
हं, हं, हं. हं, हं. अनेक स्थानिक देखील आपल्यासोबत आहेत.
बरं.
नितीनजी, काय सांगाल, ही म्हणजे शिवपिंड खरं तर इथं सापडलेली आहे. काय तिचं वैशिष्ट्य आणि ती कधीची असावी साधारणतः?
ही शिवपिंड किंवा शिवलिंग आपण ज्याला म्हणतो, ही ज्या ठिकाणी सापडली त्या ठिकाणी पूर्वी गुट्टे पाटलांची द्राक्ष शेती होती.
हं. हं.
हा इथला बराचसा भाग मुरमाचा होता.
हं.
आणि मुख्य म्हणजे ही शिवपिंड जी सापडली ही मुरमाखाली गाडलेल्या अवस्थेत सापडली, हे मोठं कुतूहल आहे.
हं. हं.
समजा शिवपिंड काही खराब झाले असेल किंवा या ठिकाणी काही मंदिर असेल तर मंदिराचे कोणते आपल्या या ठिकाणी अवशेष सापडत नाही आहे.
हं.
आजूबाजूला देखील कोणत्याही मंदिराचे काही तटबंदी असेल, काही जोता असेल, असं काही सापडत नाही आहे या ठिकाणी.
आपण असं जर गृहीत धरलं की समजा पूर्वीच्या काळी काय अतिक्रमण झाली किंवा त्यावेळेस काही मंदिरं गाडली गेली, तर त्या आजूबाजूला मंदिराचे अवशेष म्हणा किंवा मातीच्या ढिगाऱ्याखाली ती गाडली गेली. आता आपण पाहिलं की पंढरपूरच्या मंदिरामध्ये तळघरामध्ये काही मूर्ती सापडल्या आहेत, परंतु इथं तसं काहीच दिसत नाही. म्हणजे नेमकी कसं?
नाही, <clears throat> तेच मुख्य कुतूहल निर्माण झालेलं आहे की मुरमाच्या खाली ती शिवलिंग सापडलेलं आहे.
हं.
जर शिवलिंग समजा काही कोणी काही धार्मिक काही अतिक्रमण झाले, सुरक्षेसाठी समजा पिंड जमिनीखाली लपवून ठेवले, तर ते किमान मातीखाली गाडणं म्हणजे जसं सापडली पाहिजे होती, मातीखाली गाडलेली, हे मुख्य म्हणजे मुरमात सापडलेली आहे.
हं. ते शिवलिंगाचं वैशिष्ट्य काय, म्हणजे स्ट्रक्चर कसं आहे त्याचं किंवा ते किती काळापूर्वीचं असावं?
ही शिवलिंग जे आहे जवळपास 3.5, एक 3 फूट व्यासाचं आणि जवळपास 3.5 फूट लांबीचं शिवलिंग आहे. शिवलिंग ते लालसर वालुकाश्म त्याच्यामध्ये अखंड पाषाणामध्ये ते कोरलेलं आहे. मध्यभागी एक अर्धा फूट इंचीचं एक त्याला आपण हे म्हणतो शाळुंका, त्याला आपण शाळुंका म्हणतो, शाळुंका आहे.
आणि शेती मुख्य म्हणजे शिवलिंगामध्ये शाळुंका ही चुन्याच्या साह्याने त्या ठिकाणी फिक्स केलेली आहे.
म्हणजे सोन्यापासून जे बनवतात किंवा म्हणजे ते तो कालखंड कधीचा होतात म्हणजे साधारणतः?
प्राचीन जर कालखंड म्हटलं तर इंटरलॉक पद्धतीने दगडामध्ये दगड बसवले जायचं, पण या ठिकाणी चुन्याच्या माध्यमातून ती शाळुंका बसवली. याचा अर्थ ही कदाचित मुघलकालीन ते मराठाकालीन वगैरे पेशवाई वगैरे या काळातली ती म्हणजे 400-500 वर्षापूर्वीचा कालखंड गृहीत धरलं काय हरकत नाही.
काल पत्रकार नितीन सासाने बोलून घेतलं शिवलिंग सापडलं म्हणून. त्याला माती लागली होती, ती माती खरडून काढण्यात आली आणि शिवलिंग त्या मालकांनी स्वच्छ धुवून त्याची विधिवत पूजा केलेली आहे. तर कालखंड जसं नितीन सासाने म्हणाल तसे 300-400 वर्षापूर्वीचा असू शकतो. आता त्या बाबतीत हा योगायोग असा आहे की सोमवारीच ती सापडणं आणि यांनी सोमवारीच काम चालू करणं, कारण इतके दिवस JCB यांना मिळत नव्हता, नेमका सोमवारीच ते उपलब्ध झाला आणि सोमवारीच सापडली.
पण एक योगायोग फक्त असा आहे की सोमवारच्या दिवशीच.
त्याच्यामुळे ते मोठं कुतूहल आणि हा जरा धार्मिक प्रश्न निर्माण झालेला आहे.
खरं तर जागा मालक आहात आणि तुम्ही सोमवारीच कामाला सुरुवात करावी आणि सोमवारीच तुम्हाला शिवलिंग तुमच्या जागेमध्ये सापडावं, काय तुमच्या भावना आहेत?
रोहित कर. बरं बरं. तसं बघा बोललं गेलं तर खूप पहिल्यापासूनच शिवभक्त आपण असं असं स्वतःला म्हणवतो किंवा नाही का प्रॉपर त्याची पूजा करणं वगैरे वगैरे इतर काही गोष्टी. आपल्या मनात असं नव्हतं की इथे सापडेल असं. फक्त आपण आपल्या मोकळ्या मनाने आपण पूजा करणं किंवा या गोष्टीमध्ये खूप सहवास असायचा. तरी ते भेटलंय, खूप आनंदाची गोष्ट आहे. बाकी अजून काय नाही. बरं.
काका, खरं तर ह्या पूर्वापार तुमच्या जमिनी आहेत सगळ्या बुट्टे पाटील कुटुंबियांच्या.
हां हां.
आता त्याचं प्लॉटिंग केलं आणि ज्यावेळेस तिथं काय पायाचं काम सुरू झालं त्यावेळेस तिथं एक शिवलिंग आढळून आलेलं आहे. साधारणतः ते किती जुनं असावं किंवा काय थोडासा जुना इतिहास?
तर आम्हाला त्यातली तशी कल्पना नाही, कधी दिसलं नाही किंवा कधी असं त्याची कल्पना आली नाही किंवा असं स्वप्नात बिपनात कधी असं कधीच काय आलेलं नाही.
पूर्वी इथं काय होतं म्हणजे असं?
पूर्वी इथं शेती होती, नंतर प्लॉट पडून द्राक्षाची शेती केली, नंतर शेती बंद करून नंतर प्लॉट केले. आता ती जी मूर्ती निघाली त्याच्या पलीकडे एक पूर्वी बोर घेतलेले पाण्यासाठी, त्याला काय पाणी लागलेलं नाही. तर ते जुनं जे मशीनचं बोर असायचं ना बारकं, दगड निघायचं अख्खं गोल, ते बोर होतं ते.
किती वर्षापूर्वीची गोष्ट आहे साधारणतः ही?
ही साधारण 25-30 वर्षाच्या पूर्वीची गोष्ट आहे किंवा त्याच्यापेक्षा जास्ती असेल. माझ्या लग्नाच्या अगोदरची म्हणजे साधारण 38 ते 40 वर्षाच्या पुढची असावी.
आता इथं खाली पक्का मुरुम निघाला आहे किंवा त्याच्यावर थोडीशी जी मातीचा भराव आहे तो भराव साधारणतः किती वर्षापूर्वी तुम्ही इथं केला होता?
भराव केलेला नाहीच आहे. ती शेती होती ती साधारण कुठंतरी वर खाली ती चढ उतरते तेवढे फक्त लेवल केले ते. इथं एक हे आहे मध्ये बांध आहे, या बांधाच्या खाली ते वावर खाली आहे, हे वावर वेगळे आहे वर. आणि त्यावेळेला इथं आहेत ना आपल्या विटाच्या भट्ट्या बिट्ट्या होत्या त्या खालच्या बाजूला.
त्यावेळेस असं तुम्हाला कधी जाणवलं नाही का?
आणि ते तुम्ही म्हणता ते कधी असं तिथं जाणवलं नाही आम्हाला कधी काय की काय कुठं नाही नाही, असं देवाची दगडी बिगडी किंवा असं काही काही सापडलेलं नाही.
किंवा इथं असं जुनं मंदिर वगैरे होतं असं काही?
ओढा होता ओढा.
ओढा पलीकडच्या म्हणजे ह्या जागेच्या दक्षिणेच्या बाजूने ओढा जातोय. तो ओढा पूर्वीपासूनचा आहे, पण तो ओढा पूर्वी मोठा होता, बारीक होता. आणि पूर्वी ह्या बाजूला जे तेली लोकांची घरं होती, घाणे होते मागच्या बाजूला, त्यावेळेला फक्त दगडी एकमेकावर रचून असे भिंती केलेल्या होत्या मागच्या बाजूच्या कंपाऊंडच्या भिंती.